फुलेवाडी येथील अग्निशामक दलाच्या इमारतीचे काम सुरू असताना आजच स्लॅब टाकण्यात आला होता. पुढे काम सुरू होते आणि त्याचवेळी हा स्लॅब कोसळल्याने मोठी दुर्घटना घडली आहे. नेमके किती लोक यात अडकलेले आहेत याचा नेमका कुणालाही अंदाज नाही आहे. स्थानिक रहिवासी, पोलीस, अग्निशामक दल यांच्या हे सगळे या मदत कार्यात गुंतलेले आहेत. आता या क्षणी या ठिकाणी एक मृतदेह दिसतो आहे. स्लॅबच्या सळ्या कापून ते काढण्याचे काम सुरू आहे. या ठिकाणी या स्लॅबच्या स्लॅब खाली अडकलेल्यांचे पाय दिसत आहेत. आता हा पहिला स्लॅब काढतोय. कोसळल्याने आत नेमके किती मजूर आहेत, किती जण जखमी किंवा त्याची गंभीरता खूप आहे, पण नेमके लक्षात आले नसल्यामुळे शासकीय यंत्रणा अतिशय तातडीने स्थानिक नागरिकांची मदत घेऊन या ठिकाणचा स्लॅब व त्याच्या सळ्या काढण्याचे काम सुरू आहे. आता
जरा तुमची ती बाजी काम करणार ते वरनं खाली नाही शक्य नाही, जरासं मागे सरका.
घटनास्थळी हा स्लॅबचा सांगाडा काढण्याचे काम आता सुरू आहे, पण नेमके त्याच्याखाली किती लोक अडकले याचा या क्षणी कोणालाही अंदाज नाही. जेसीबी मशीनच्या साहाय्याने हा सगळा स्लॅब हटवला जात आहे. हे प्रत्यक्षात इथं स्लॅब हटवणे स्लॅब का स्लॅब काढण्याचे काम सुरू आहे. स्थानिक नागरिकही इथं या सगळ्या यंत्रणेच्या मदतीला आलेले आहेत.
नमस्कार,
मी सुधाकर काशी, तरुण भारत कोल्हापूर. फुलेवाडी येथील अग्निशामक दलाच्या इमारतीचे बांधकाम आज सुरू होते. आजच स्लॅब टाकण्यात आला होता आणि काही वेळापूर्वी हा स्लॅब कोसळल्याने खूप मोठी दुर्घटना घडलेली आहे. या स्लॅब सळ्या आणि बांधकाम साहित्याच्या मध्ये किती लोक अडकले याचा या क्षणी अंदाज नाही, पण पहिला मृतदेह या ठिकाणी दिसतो आहे.
मी काय म्हणतोय,
स्थानिक नागरिक, पोलीस व अग्निशामक दल संयुक्तपणे अतिशय व्यवस्थित काम करून ह्या मृतदेह आणि जखमी कोण असेल तर त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न चालू आहे.
अरे अडकले रे बा, होय. कट केल्याशिवाय उचलून चालणार नाही त्याला.
आणि अग्निशामक दलाच्या मदतीला स्थानिक लोकही मोठ्या संख्येने मदत कार्यात सहभागी झालेले आहेत.
आणि काय अडक, पुढची सगळी पुढची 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 अडकली.
एक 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 मार ना, एक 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 मार.
या ठिकाणी हा पहिला मृतदेह दिसतो आहे आणि तो बाहेर काढण्याचे प्रयत्न, शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. स्थानिक नागरिक, अग्निशामक दल व पोलीस आणि त्याचबरोबर फुलेवाडीतील विविध मंडळांचे, तरुण मंडळांचे कार्यकर्ते यात सहभागी झालेले आहेत आणि हा पहिला मृतदेहाचे पाय दिसत आहेत तो बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहे.
ए वरचा उचल ना, वरचा वरची जाळी उचल आणि पॅन्टीत हात घाल, पॅन्टीत.
अरे कटर बाजूला कर, कटर बाजूला कर. ए कटर बाजूला कर रे. उचल, मार मार लवकर.
एक मिनिट थांबा जरा तुम्ही.
तास इथं आम्ही आलो आणि आल्यानंतर रेस्क्यू ऑपरेशन लगेच चालू झालं. सात लोक आत आहेत असं माहिती आम्हाला मिळाली. त्यानंतर बऱ्यापैकी अ, चार लोक, जसं एस पी साहेबांनी सांगितलं, कलेक्टर साहेबांनी सांगितलं की चार लोक ही सी पी आरला ताबडतोब शिफ्ट केलेली आहेत. त्यातली दोन लोक व्यवस्थित आहेत अशी माहिती आहे. आता इथं जी रेस्क्यू ऑपरेशनमध्ये एक माणूस राहिला आहे असं एक अंदाज आहे. अजून आम्हाला देखील कळालेलं नाही, कदाचित एक माणूस राहिला असावा. आम्हाला काळजी वाटते कारण ज्या पद्धतीचं काम झाले, स्लॅब पूर्ण व्हायच्या आधीच लोकांचं तिथं लोकांचं वावर होता आणि मग तो स्लॅब पूर्ण पडल्यामुळं सगळ्यांनाच त्या अडचणीमध्ये सामोरं जावं लागलं. रेस्क्यू ऑपरेशन व्यवस्थित सुरू आहे. एक माणूस राहिला असेल तो लवकरात लवकर काढला जाईल. कॉन्ट्रॅक्टर इथं नसल्यामुळं आम्हाला देखील कळत नाही नक्की काउंट काय.
साडेनऊची घटना आहे, ज्यावेळेस ते माहिती भेटली की एक फुलेवाडी फायर स्टेशनला स्लॅब पडलेली आहे, तर ताबडतोब रेस्क्यू ऑपरेशन चालू झालेलं आहे आणि पूर्ण क्राऊड मॅनेजमेंट आहे आणि ट्रॅफिकचे डायव्हर्शन ते चालू ते सुद्धा चालू करण्यात आलेली आहे आणि जे रेस्क्यू ऑपरेशन आहे ते चालू आहे. दोन जे सी बी जे पडलेला मलबा आहे, डेब्रीज आहे, ते काढायला सुरुवात झालेली आहे. आतापर्यंत चार लोकांना जे खालून काढण्यात आलेलं आहे आणि त्यांना हॉस्पिटलला ॲडमिट करण्यात आलेलं आहे. आणि बहुतेक आता अशी माहिती भेटतात की आणखी कोणी नाही, तरी पण ते पूर्णपणे डेब्रीज काढून, जे पूर्ण मलबा काढून तर कळेल शेवटपर्यंत की आणखी कोणी आहे किंवा कसं. पण बहुतेक आतापर्यंत अशी माहिती भेटतात की जेवढे लोक दबलेले होते, चार लोक, त्यांना रेस्क्यू करण्यात आलेला आहे.